तर आजचा दिवस असा काय आहे, माझ्या दोन्ही आजी आल्या होत्या माझ्या घरी, मला भेटण्यासाठी आल्या होत्या, म्हणजे माझ्या बहिणीला आणि मला भेटण्यासाठी आल्या होत्या. मग सकाळीच आल्या होत्या, सकाळी पण नाही, बाराच्या टायमिंगला आल्या होत्या. बारा बारा साडेबारा वाजता आल्या होत्या दोघी पण मिळून. म्हणजे माझ्या बहिणीकडे जाऊन तिकडून मग इकडं आल्या होत्या, आळ चाकणवरून, आळंदीवरून चाकणला आल्या होत्या. त्यानंतर त्यांना जरा बाहेर फिरायला नेलं संध्याकाळच्या टायमिंगला जरा, का तर जेवण फिवून झालं होतं आणि दुपारात जरा आराम केला. त्यानंतर चला म्हणलं जरा बाहेर जाऊ, इथेच आपलं चक्रेश्वर मंदिर आहे, खूप छान आहे मंदिर, इथं महादेवाचं मंदिर आहे आणि इथला परिसर ना खूप सुंदर आहे, मस्त हिरवगार. आणि पाऊस पण नव्हता सध्या, तर पाऊस नाही आता दोन दिवस झालं चाकणला, तर मस्त हिरवगार मस्त वाटत होतं जरा. त्यांनी त्यानंतर बोलले भेटले, आम्ही फोटो बिटो काढले मस्त असे तिथे पण. आणि त तळं आहे, तळ्यामध्ये कासव आहे मोठे, मासे पण आहेत. आणि आतमध्ये काही गेलो नाही मंदिरात, त्याच्यामुळं तर काही गेलो नाही मंदिरात.
मग कारण की आता आम्ही नॉनव्हेज खाल्लं होतं सकाळी, जेव्हा आजी आली तेव्हा भाजीला केलं होतं नॉनव्हेज.
मग बाहेरचा परिसर बघितला, जरा ब बसले, जरा बसून जरा गप्पा बिप्पा मारल्या आम्ही, मी आजीने, आमच्या दोघी पण आजी आल्या होत्या, माझी पप्पाची आजी आणि माझ्या मम्मीची आजी आले होते. त्यानंतर बघू शकता खूप सुंदर असा परिसर होता. आणि मागच्या वेळेस आम्ही म्हणजे आपल्या ह्या महिन्यातली वटसावित्री पौर्णिमा होती ना, इथं साजरा केला होता आम्ही. त्यानंतर त्यांना फोन केला, मग हे न्यायला आले होते मुलांना. त्यानंतर मग आजीला रस्ता कळणार नाही तर मी पण गेले असते, मग चला म्हणलं आपण जाऊ. मग हे ॲक्टिवा घेऊन आले होते. त्याच्यानंतर त्या मुलांना दोघांना पण बसवून दिलं, कारण की तुम्ही जावं म्हटलं का तुम्ही जाता तर इतका त्रास देतात ना मुलं पण, की जाताना व्यवस्थित जात पण नाही, ही उचल बाचल कर, खडे उचल, दगडावरनं चाल, हे असं सगळं त्यांचं चालू असं दिवं म्हणजे जाताना आपलं. त्यानंतर मी माझी आजी आम्ही मस्त अशा गप्पा मारत मारत निघालो आम्ही पुढे. आणि तर रिकाम आहे बरं का, इथं ट्रॅफिक नाही, गाड्या नाही जास्त येत नाही जास्त, म्हणजे आपलं रिकाम हवा फिवा सुट्टी मस्त वाटतं. त्यानंतर आम्ही घरी घेत घरी गेले. त्यानंतर येता येता मी दूध पण घेतलं होतं, म्हणजे आपलं चहा करायला. चार म्हणजे चार पाच सहा वाजल्या होत्या, पाच पाच किंवा साडेपाच वाजले होत्या. मग त्यानंतर लगेच चहाचा टाईम झाला. गावाकडं तर माहिती आहे आजीला ना आजीला माझ्या आईला दोघीला पण चहा लागतो प्यायला, त्याच्यामुळं म्हणलं घरी गेल्या गेल्या पहिला चहा मस्त असं करून द्यावा त्यांना. त्यानंतर मग लगेच आम्ही चाललो होतो वाटाने. मग इथं पण एवढं ट्रॅफिक नाही, तुम्ही बघू शकता आता सध्याला तर ट्रॅफिक नाही आहे ग चाकणला. त्या साईडला दूध गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर आपल्या इकडे चहा होत होता मस्त असा, अद्रक विद्रक टाकून इलायची टाकून मस्त असा चहा केला होता मी. त्यानंतर दूध टाकलं, त्यानंतर चाललं होतं. मग येताना ह्यांना आईस्क्रीम घ्या घेतलं होतं आजींनी, की नको तुम्हालाच घ्या म्हणलं होतं, मुलांसाठी माझ्यासाठी घेतलं होतं. तिने काही घेतलं नाही का, तर त्यांना थंडी आता गार थंड असं खात नाही जास्त आजी दोघी पण, त्याच्यामुळे माझ्यासाठी मुलांसाठी आईस्क्रीम घेतलं होतं तिने. मस्त असं आम्ही आईस्क्रीम खाल्लं. मुलांना चहा नाही म्हणजे दूध चहा दिला नाही मी, फक्त आपलं आईस्क्रीम दिलं. त्यानंतर तिकडचे फोटो काय आहेत तुम्ही बघा, खूप सुंदर असे आम्ही फोटो काढले होते आजीसोबत, अशी आठवण राहते. तर असंच आजचा व्हिडिओ आवडतो लाईक.